जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत राज्यघटना या विषयावर आधारित प्रश्न उत्तरं, जे प्रश्न उत्तरं आपल्याला मुंबई उच्च न्यायालय पदासाठी महत्त्वपूर्ण प्रश्न असणार आहेत. आज आपण प्रश्नपत्रिका क्रमांक दुसरी बघणार आहोत. तर या प्रश्नपत्रिकामध्ये एकूण पन्नास प्रश्न असणार आहेत. हे पन्नास प्रश्न तुम्हाला शेवटपर्यंत बघायचे आहेत. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे तुमच्या परीक्षेसाठी. विद्यार्थी मित्रांनो, जर सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात. चला तर सुरुवात करूया आज आपल्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक पहिला, संविधान सभेच्या मसुदा समितीसमोर प्रस्तावना कोणी मांडला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी, जवाहरलाल नेहरू यांनी संविधान सभेच्या मसुदा समितीसमोर सर्वात पहिले प्रस्तावना मांडला होता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, भारतीय राज्यघटना कधी स्वीकारली गेली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली आपली भारताची भारतीय राज्यघटना स्वीकारली गेली आहे. प्रश्न क्रमांक तीन, संविधान सभेच्या फेडरल कमिटीचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी, जवाहरलाल नेहरू हे फेडरल कमिटीचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक चार, भारतीय राज्यघटनेचे जनक कोणाला म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे जनक असे म्हणतात. प्रश्न पाच, राज्यघटनेच्या कोणत्या भागाला मिनी संविधान असे म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय बी, बेचाळीसवी घटना दुरुस्ती या भागाला मिनी संविधान असे सुद्धा म्हटले जाते. प्रश्न सहा, राष्ट्रपतींना राजीनामा द्यायचा असल्यास तो कोणाला देतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, सरन्यायाधीश. सरन्यायाधीश यांच्याकडे राष्ट्रपती राजीनामा देत असतात. प्रश्न सात, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानात मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी, बेचाळीसवी घटना दुरुस्ती या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न आठ, जगातील सर्वात मोठे लिखित संविधान कोणत्या देशाचे आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, भारत. भारत या देशाचे संविधान सर्वात मोठे लिखित संविधान आहेत.
प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय राज्यघटना तयार होण्यासाठी किती कालावधी लागला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय डी, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस इतका कालावधी लागलेला आहे. प्रश्न क्रमांक दहा, मूलभूत कर्तव्याचे वर्णन कोणत्या अनुच्छेदात केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार पर्याय सी, अनुच्छेद एकावन्न अ मध्ये मूलभूत कर्तव्याचे वर्णन केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा परीक्षेमध्ये असेच प्रश्न पडू शकतात. प्रश्न क्रमांक अकरा, आपल्या देशाच्या तिन्ही सैन्याचा स्थल, नौदल आणि वायुसेना हे सर्वोच्च सेनापती कोण असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, राष्ट्रपती. राष्ट्रपती हे तिन्ही सैन्यांचा सर्वोच्च सेनापती असतो. लक्षात असू द्या, I am P प्रश्न आहेत, इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, स्टार मार्क करून घ्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदानाची वयोमर्यादा एकवीस वर्षावरून अठरा वर्ष करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय सी, एकसष्टवी घटना दुरुस्ती. या घटना दुरुस्तीद्वारे मतदानाची वयोमर्यादा एकवीस वर्षावरून अठरा वर्ष करण्यात आलेली आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा, मूलभूत अधिकारांना प्रथम मान्यता कोणत्या देशात मिळाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, अमेरिका. अमेरिका या देशामध्ये मूलभूत अधिकारांना प्रथम मान्यता देण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतात प्रथमच कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आपलं पर्याय बी, पंजाब. पंजाब या राज्यामध्ये प्रथमच राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पंधरा, घटना दुरुस्तीची प्रक्रिया कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय डी, दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका या देशाच्या घटनेवरून घटना दुरुस्ती प्रक्रिया आपल्या राज्यघटनेत घेण्यात आलेली आहेत. प्रश्न सोळा, भारतीय संविधानातील प्रास्ताविकेची भाषा कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय बी, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाच्या घटनेवरून आपल्या संविधानातील प्रास्ताविकेची भाषा घेण्यात आलेली आहे.
प्रश्न सतरा, भारतीय संविधानातील मूलभूत कर्तव्य कोणत्या देशाच्या संविधानातून घेण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी रशिया, ज्यालाच आपण यू एस एस आरसुद्धा म्हणतो. या रशिया देशाच्या घटनेवरून आपल्या संविधानात मूलभूत कर्तव्य घेण्यात आलेले आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, भारतातील नियंत्रण आणि महालेखा परीक्षक म्हणजेच कॅगची नियुक्ती कोण करते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय सी राष्ट्रपती. राष्ट्रपती हे भारतीय नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांची नियुक्ती करते. प्रश्न क्रमांक एकोणावीस, मूलभूत अधिकारांची तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी अमेरिका. अमेरिका या देशाच्या घटनेवरून मूलभूत अधिकाराची तरतूद आपल्या घटनेमध्ये घेण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक वीस, जेव्हा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे दोन्ही पदे रिक्त असताना राष्ट्रपती पदाची जबाबदारी कोण घेते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी भारताचे सरन्यायाधीश. भारताचे सरन्यायाधीश हे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे दोन्ही पदं रिक्त असताना राष्ट्रपती पदाची जबाबदारी घेते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये कोणते शब्द समाविष्ट केले गेले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय ए समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे तीन शब्द बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. प्रश्न बावीस, भारतीय संविधानातील निर्देशात्मक तत्त्वे कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी आयर्लंड. आयर्लंड या देशाच्या घटनेवरून आपल्या भारतीय संविधानात निर्देशात्मक तत्त्वे घेण्यात आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचे आहे, शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक तेवीस, भारताचे कोणते राष्ट्रपती दोनदा निवडून आलेले पहिले राष्ट्रपती होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर. प्रश्न क्रमांक चोवीस, पंतप्रधान पदाचा राजीनामा देणारे पहिले पंतप्रधान कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी मोरारजी देसाई हे पंतप्रधान होते, ज्यांनी पहिले पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे.
प्रश्न पंचवीस, कोणत्या अनुच्छेदाला भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हटले जाते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, अनुच्छेद बत्तीस. अनुच्छेद बत्तीसला भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे सुद्धा म्हटले जाते. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीस, मूळ संविधानात किती कलमे होती? तर मूळ संविधानामध्ये एकूण तीनशे पंच्याण्णव कलमे होती. पर्याय ए या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न सत्तावीस, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी, डॉक्टर भीमराव आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न अठ्ठावीस, लोकसभेचे कामकाज चालवण्यासाठी एकूण सदस्याची किती उपस्थिती असावी? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय सी, एकास दहा म्हणजेच दहा टक्के एकूण सदस्यापैकी उपस्थिती असावी लागते जेव्हा आपले लोकसभेचे कामकाज चालवण्यासाठी. प्रश्न एकोणतीस, अर्थमंत्री वार्षिक अर्थसंकल्प कोणत्या सभागृहात सादर करतात? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय बी, लोकसभा. लोकसभा या सभागृहामध्ये अर्थमंत्री वार्षिक अर्थसंकल्प सादर करत असतात. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीस, एखादे विधेयक धनविधेयक आहे की नाही यांचा निर्णय कोण करतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, लोकसभा अध्यक्ष. लोकसभा अध्यक्ष हे एखादे विधेयक धनविधेयक आहे की नाही याचा निर्णय घेत असतो. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीस, समान नागरी संहिता भारतातील पहिले कोणत्या राज्यात लागू आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, गोवा या राज्यामध्ये समान नागरी संहिता लागू आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस, राज्यघटनेच्या कोणत्या भागात नीती मार्गदर्शक तत्त्वे याचा उल्लेख आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी, भाग चार. भाग चारमध्ये नीती मार्गदर्शक तत्त्वे याचा उल्लेख आहेत. प्रश्न तेहतीस, राष्ट्रपतींना आपल्या पदाची शपथ कोण देतो? तर राष्ट्रपतींना आपल्या पदाची शपथ भारताचे सरन्यायाधीश हे देतात. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न चौतीस, भारतीय राज्यघटनेची आठवी अनुसूची कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी, अधिकृत भारतीय भाषा ही आठव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट आहेत.
प्रश्न पस्तीस, राज्यपाल हे सोन्याच्या पिंजऱ्यात राहणाऱ्या पक्षासारखे आहेत हे विधान कोणी सांगितले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू यांनी असे म्हटले की राज्यपाल हे सोन्याच्या पिंजऱ्यात राहणाऱ्या पक्षासारखे आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक छत्तीस, भारतातील एकमेव केंद्रशासित प्रदेश ज्याचे स्वतःचे उच्च न्यायालय आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी दिल्ली. दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाला ज्याचे स्वतःचे उच्च न्यायालय आहेत. प्रश्न क्रमांक सदोतीस, राष्ट्रपतींचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी पाच वर्ष. पाच वर्षे इतका राष्ट्रपतीचा कार्यकाळ असतो, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक अडतीस, लोकसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे पर्याय सी जी व्ही मावळणकर हे लोकसभेचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न एकोणचाळीस, संसद सदस्य नसतानाही सभागृहाच्या बैठकीत भाग घेण्याचा किंवा बोलण्याचा अधिकार कोणाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी महान्यायवादी. महान्यायवादी यांना सभागृहाच्या बैठकीमध्ये भाग घेण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहेत. प्रश्न क्रमांक चाळीस, कायद्यासमोर समानतेचा अधिकार म्हणजेच कलम चौदा कोठून घेतला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार पर्याय बी ब्रिटन या देशाच्या घटनेवरून आपण समानतेचा अधिकार हा घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारतामध्ये उपराष्ट्रपती असण्याचा उल्लेख संविधानाच्या कोणत्या कलमात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आपलं पर्याय बी कलम त्रेसष्टमध्ये आपल्या भारताचे उपराष्ट्रपती असण्याचा उल्लेख संविधानामध्ये आहेत. प्रश्न बेचाळीस, संविधानाच्या कोणत्या कलमाने मतदानाचा अधिकार दिला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी कलम तीनशे सव्वीस. कलम तीनशे सव्वीसमध्ये आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कोणत्या देशात दुहेरी नागरिकत्वाची तरतूद आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी अमेरिका. अमेरिका या देशामध्ये दुहेरी नागरिकत्वाची तत्व तरतूद आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, मुख्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती कोण करते? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी राष्ट्रपती. राष्ट्रपती हे मुख्य निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करत असते.
प्रश्न पंचेचाळीस, राष्ट्रपती राज्यसभेसाठी किती सदस्य नामनिर्देशित करू शकतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी बारा सदस्य. बारा सदस्य राष्ट्रपती राज्यसभेसाठी नामनिर्देशित करू शकतात. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, राज्यघटनेनुसार राष्ट्रपती किती प्रकारची आणीबाणी जाहीर करू शकतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी तीन. तीन राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करू शकतात आपल्या भारताचे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, राष्ट्रपती राजवट राज्यघटनेच्या कोणत्या कलमात समाविष्ट आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी अनुच्छेद तीनशे छप्पनमध्ये राष्ट्रपती राजवट आपल्या राज्यघटनेत या कलमामध्ये आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, पंतप्रधान होण्यासाठी किमान वय किती असावे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय बी पंचवीस वर्ष. पंतप्रधान होण्यासाठी किमान वय पंचवीस वर्ष असावे लागते. लक्षात असू द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, संसदेतल्या कोणत्या सभागृहाला प्रतिनिधी सभागृह असे म्हणतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी लोकसभा. लोकसभा या सभागृहाला प्रतिनिधी सभागृह असे सुद्धा म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पन्नास, संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या बैठकाचे अध्यक्ष कोण असतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी लोकसभेचे अध्यक्ष हे दोन्ही सभागृहाच्या बैठकाचे अध्यक्ष असतात. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्ण पन्नास प्रश्न बघितले. हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला असेच प्रश्न हवे असतील तर आपण अजून व्हिडिओ बनवू, तर तुम्ही आम्हाला ते कमेंट करून सांगा की तुम्हाला असे प्रश्नाची आवश्यकता आहे. तर चला, ही तुम्हाला आज झालेल्या प्रश्नाची उत्तरे इथे दिसत आहे. तर तुम्हाला या पूर्ण पन्नास प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही आपल्या सरकारी स्पर्धा या ग्रुपला जॉईन करा telegram वरती. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओपर्यंत मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.